श्वास सोडत मान खालती घ्यायची आहे. श्वास घेत वरती, श्वास सोडत डाव्या बाजूला, श्वास घेत वरती, श्वास सोडत उजव्या बाजूला, श्वास घेत वरती, श्वास सोडत उजव्या बाजूला पाहायचंय खांद्याला, श्वास सोडत, श्वास घेत समोर, श्वास सोडत डाव्या बाजूला, जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं श्वास घेत समोर, श्वास घेत वरती आकाशाकड, श्वास सोडत समोर, श्वास सोडत खालती, श्वास सोडत खांद्याचे पाच राऊंड घेतो आपण. एक, दोन, तीन, चार, पाच. ही क्रिया श्वास घेत आणि श्वास सोडत राहावी. उलट दिशेनं. एक, दोन, तीन. ज्यावेळेस समोर घेता तुम्ही श्वास घ्यायचा आहे, भाग सोडताना श्वास सोडायचा आहे. चार, पाच. आपण काही आसनं उभा टाकून जे घेऊया. जागेवर उभा राहायचंय. ताडासन आणि वृक्षासन. ताडासन आणि वृक्षासन हे सहज जमतील. बॅलन्स, श्वास समोर, हात समोर करायचा आहे. श्वास घेत हात वरती उचलायचा आहे. श्वास परत धीर घेऊन पंजावर यायचा आहे, टाचेवर वरती, श्वास परत घ्यायचा आहे पंजावर, श्वास सोडत. ज्याची उंची वाढवायची आहे त्यासाठी हे आसन अतिशय चांगलं आहे. वृक्षासन, एक पाय सरळ, दुसरा पाय पंजा डाव्या पायाला लावायचा आहे आणि नजर समोर, नजर समोर. सहज अगदी जमत नसेल तर इथं असं केलं तरी चालेल, इथं ठरवलं तर चालेल, किंवा पाय असा घेतला तरी चालेल, पण शक्यतो वृक्षासन हे इथं लावूनच घ्यायचंय. बॅलन्स सावरत. तिकडे.
लक्ष आसन जवळजवळ पाद हस्तासन. हात सावकाश, श्वास वरती घ्या, वरती घ्या आणि श्वास सोडत खालती जा सावकाश. पाद हस्तासन. अंगठ्याला हात स्पर्श करायचा आहे, गुडघ्यातनं अजिबात वाकायचं नाहीये, फक्त कमरेतनं वाकायचं आहे, गुडघ्यातनं वाकवायचं नाहीये. ब्लड सर्क्युलेशन मेंदूकडे येत आहे. श्वास घेत वरती उठायचंय, श्वास घेत वरती उठायचंय. दोन्ही हात कमरेवर. याच्या विरुद्ध आसन अर्धचक्रासन. सावकाश हाताला दाब द्यायचंय, नजर आकाशाकडे, मंद श्वास. श्वासाचे नियंत्रण असेल श्वासावर. श्वास घेत वरती उठायचंय. बॅलन्स सावरत कंबरदुखी, पाठदुखी, अस्थमा या ह्याच्यानं बरा होतो. सावकाश तीन फुटाचं अंतर घेतलं तर सहज हे आसन जमतंय बरं का. हा, श्वास सोडत डाव्या बाजूला झुकायचंय आणि उजवा हात वरती आकाशाकडे असेल. तीन फुटाचं अंतर घेतलं तर गुडघा बेंड होणार नाहीये, गुडघा बेंड करायचा नाहीये, आकाशाकडे. श्वास घेत वरती उठायचंय. याच स्थितीत उजव्या आता डावा हात वरती जाईल, सावकाश नजर वरती आकाशाकडे. बाकीचे आसन बसून आहेत. भद्रासन, भद्रासन सरळ थांबायचं, बसायचंय. भद्र आसन म्हणजे दोन्ही पाय जेवढं तुम्हाला जवळ घेता येईल तेवढं जवळ घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. जेवढा जवळ घेता येईल तेवढा प्रयत्न, जेवढं तुम्हाला जवळ घेता येईल तेवढा प्रयत्न करा. ओढा, स्ट्रेच द्या आणि ताण द्यायचा आहे, मांडीला ताण बसेल. भद्रासन, पाठ मान डोकं सरळ एका रेषेत असेल. मंद श्वास, स्थिर सुख आसन म्हटलं गेलं इथं. सावकाश सोडा, परत सरळ स्थिती. वज्रासन, उजवा पाय फोल्ड करायचा आहे, डावा पाय फोल्ड करायचा आहे. हे एकमेव आसन आहे जेवण केल्यानंतर करू शकताय.
चौऱ्याऐंशी लाख आसनं आहेत असं पतंजलीने सांगितलं होतं. त्यापैकी एकशे आठ आसनाची नावं माहिती आहेत. त्यापैकी चौऱ्याऐंशी आसनं प्रचलित आहेत. त्यापैकी बत्तीस आसन करावं, पण या योग दिनासाठी बारा आसनच निवडलेले आहेत. निदान बारा आसनं नक्की करावं. जाताना तुम्हाला पेपर दिला मिळेल प्रत्येकाला, त्यात उल्लेख आहे. धनुरासन, अर्ध उष्ट्रासन आणि पूर्ण उष्ट्रासन. अर्ध उष्ट्रासन म्हणजे आता आपण चक्रासन केलं त्याच पद्धतीत ज्याला पूर्ण उष्ट्रासन जमत नाही त्याने अर्ध उष्ट्रासन करायचं आहे. पण शक्यतो दोन्ही करूयात आपण. गुडघ्यावर थांबायचंय, गुडघ्यावर थांबायचंय आणि कमरेवर हात ताण द्यायचा, नजर पाठीमागं. आवाज तोंडात काढू नका, आवाज काढू नका. याच.